एका मुलाच्या बेपत्ताबाबत तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली. परिसरातील हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेज तपासताना मुलगा एका भटक्या कुत्र्याशी खेळताना दिसला. घरच्यांनी सांगितले की तो कुत्रा मुलाचा मित्रच होता, तो त्याला नियमितपणे अन्न देत असे. बुधवारी दुपारी पोलिसांनी त्या कुत्र्याचा शोध घेतला. अवघ्या साठ मीटर अंतरावर एका वाळूच्या ढिगाऱ्यावर तो कुत्रा चढून आपल्या पायांनी वाळू खणत होता. ही कृती भटक्या कुत्र्यांसाठी अनैसर्गिक होती, त्यामुळे पोलिसांनी लक्ष दिलं. स्थानिक आणि पोलिसांनी वाळू हलवण्यास सुरुवात केली आणि काही वेळातच त्यांना मुलाचा मृतदेह सापडला. संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. मृतदेह विनोबा भावे हो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. मृत्यूचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी व्हिसेरा नमुने फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आले आहेत. मुलाच्या वडिलांनी सांगितलंय की तो कुत्रा माझ्या मुलाचा मित्र होता, त्यानंच त्याचं कर्तव्य बजावलं. वाळूचा ढिगारा आमच्या घरापासून काही अंतरावर होता आणि त्याच्या भोवती काटेरी ताराचं कुंपण होतं. आमचा मुलगा किंवा तो कुत्रा कधीही तिथं नव्हते. एक पोलीस अधिकारी सांगतात, ही वाळू खाजगी व्यक्तीच्या मालकीची आहे. पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतरच मृत्यूचं कारण स्पष्ट होईल. पोलिसांच्या मते भटक्या कुत्र्याचं हे वर्तन केवळ त्यांच्या निष्ठेचंच नव्हे तर एका निरीक्षक जीवाच्या संवेदनशीलतेचंही उदाहरण आहे. या हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण परिसर शोकमग्न झालाय.